आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि पापडशिवाय उन्हाळा कधीच पूर्ण होऊ शकत नाही. चला तर आज आपण उडदाचे पापड बनवूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण उडदाची डाळ दळून आणायची आहे. इथे आम्ही दोन किलोचे पापड बनवत आहोत. त्यासाठी दोन किलो डाळ दळून आणली. त्यानंतर तिला छान चाळून घेतले. त्यामध्ये दोन पॅकेट रामबंधूचा पापड मसाला टाकला, तो सुद्धा चाळून घेतला. त्यानंतर जेवढं काही त्यात जाड कणी होती तिला छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून मग ती टाकली, जेणेकरून ते नंतर खाताना आपल्या दाताला चिकटणार नाही. त्यानंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घेतलं. अर्ध्यामध्ये तिखट मसाला टाकला, जेणेकरून मसाला पापड तयार होतो. त्यानंतर यांना छानपैकी एक एक गोळ्यांना घेऊन पाटावरती ठेचले. त्यासाठी सर्वप्रथम तेल टाकलं, त्यानंतर ठेचून घेतले. ठेचल्यामुळे पीठ जे आहे ते बारीक होतं, मऊ होते आणि पापडसुद्धा लाटायला आणि खायला खूप चविष्ट बनतात. ज्याबरोबर तुम्ही याला छान मळाल त्यानुसार तुमचे पापड चांगले होते. जसं हे चिकटायला लागेल त्यानंतर त्याला तेल लावून पुन्हा ठे ठेचून छानपैकी घ्यायचं आहे. ठेचल्यानंतर याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत, मळून घ्यायचे. त्यानंतर लांब लांब त्याला वळायचे. त्यानंतर धागा घ्यायचा, धागाचा एक टोक पायामध्ये छान गुरफून घ्यायचा आणि त्याने याला कट करायचे. धागाने कट केल्यावर बरोबर साईजमध्ये हे गोळे कट होतात. त्यानंतर हे कट केल्यानंतर लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचे, त्याला हवा लागून द्यायची नाही, मग कडक होते. त्यानंतर त्याला सर्वप्रथम तेल लावून फोडून घ्यायचे. नंतर पिठाने त्या छानपैकी पापडाचे गोळे करून पापड तयार करायचे. असाल की तिथे सांगितलंही असू शकतं की ऊन लागते पापडासाठी, पण असं काही नाही आहे. तुम्ही घरच्या घरीसुद्धा वाळवू शकता. याला पंख्याखाली जास्त टाकायचं नाही. जर पंख्याखाली टाकलं तर त्याचे खोरे होतात, म्हणजे ते एकदम सपाट बाजारासार बाजारसारखे पापड राहत नाही. त्यामुळे याला जास्त पंख्याखाली सुकवायचं नाही. दोन दिवस छानपैकी सुकून द्यायचे. त्यानंतर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही भाजल्यावर किती छान झालेले आहे. त्यानंतर मी तळूनही दाखवले. त्यानंतर तुम्ही हे वर्षभर बंद झाकणाच्या डब्यात ठेवले तरी चांगले राहतात, काहीही खराब होत नाही. व्हिडिओ कशी आवडली कमेंट्स करून नक्की सांगा आणि ट्राय करून नक्की बघा.